हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत तयार ब्लाऊजचा मागील गळा लहान असेल तर मोठा कसा करायचा. तर इथे अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हा गळा मोठा करून घेणार आहोत. हे तयार ब्लाऊज झालेला आहे. तर आपल्याकडे एखादं तरी ब्लाऊज असं असते की ते आपल्याला आवडतं पण त्याचा गळा लहान असल्यामुळे आपण यूज करत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही तुमच्याकडे जर एखादं ब्लाऊज असं असेल तर तुम्ही नक्की तो ब्लाऊजचा गळा मोठा करू शकाल आणि ते ब्लाऊज तुम्हाला आवडेलसुद्धा आणि यूजसुद्धा कराल तुम्ही. तर बघा अगदी सविस्तरपणे खूप सोप्या पद्धतीने आपण हे कटिंग बघणार आहोत. इथे कशा पद्धतीने आपण हा गळा इथे वाढवणार आहोत. तर बघा इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे ते ज्याचा गळा लहान आहे आणि ब्लाऊज अशा पद्धतीने उलटं ठेवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही जे बॅक पार्ट आहे ते वरच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. ब्लाऊज आधी प्रेस करून घेतलेला आहे मी आणि बघा या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. जे बॅक पार्ट आहे आपला तो वरच्या बाजूने ठेवून आता हे शोल्डरपासून टेप पकडलेला आहे मी सरळ बघा. आणि जितका आपल्याला गळा उंचीला घ्यायचा आहे म्हणजे जितका आपल्याला वाढवून घ्यायचा आहे ति तिथेपर्यंत आपल्याला टेप पकडून अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता शोल्डरपासून अगदी सरळ असा टेप पकडून घेतलेला आहे आणि ही लाईन आपल्याला अशी सरळ ओढून घ्यायची आहे जिथपर्यंत आपला हा गळा गळा जो पायपिंग जे आहे ते सरळ आपली लागत नाही तिथपर्यंत. तर याला पायपिंग आहे आणि गळ्याचा आकार हा गोल आहे, तर आपल्याला कटिंग करताना गोलच आकारामध्ये कट करायचा आहे. तर बघा आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण तशाच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूनी आपल्याला सेम करायचं आहे. ती लाईन अशी सरळ करून घ्यायची आहे जिथपर्यंत आपला जो पायपिंगचा गळा लागत नाही तिथपर्यंत अशी सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर बघा तयार ब्लाऊजचा गळा आपल्याला घ्यायचा इथे साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच मी इथे घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने चौकोन आकार मी तिथे देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही असा सरळ अशी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. जसं आपला पहिला गळा आहे रुंदीला इथे मी घेतलेला नाही, तर फक्त उंचीला गळा आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे. तर रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर शोल्डर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही अर्धा इंच कमी करू शकता, जास्त नाही. गळा रुंदी जर आपण जास्त वाढवून घेतली तर शोल्डर हे उतरू शकते. तर त्यावेळेला तुम्ही गळा रुंदी जर वाढवून घेत असाल तर तिथे तुम्हाला not joint करावं लागेल. तर बघू शकता तुम्ही इथे पायपिंग आहे ब्लाऊजला. पायपिंग आपल्याला शिलाई पायपिंगची शिलाई ही खूप बारीक असते, त्यामुळे आपण तिथे खोलत नाही आहे ते शिलाई शिलाई खोलायला खूप वेळ लागतो, म्हणजे टाईम आपला तिथे वेस्ट होईल. त्यामुळे डायरेक्टली आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी आणि हे ब्लाऊज जे आपण मार्किंग केलेले आहे तिथून आपल्याला ते पूर्ण कट करून घ्यायचे आहे. तर कट करताना कशा पद्धतीने आपल्याला ते कटिंग करायची आहे हे लक्षात घ्या. तर आपलं हे जे शोल्डर आहे ते जॉईंट आहे शोल्डर, कारण सेपरेट सेपरेट जॉईंट नाही आहे, तर जॉईंट करून त्याला पायपिंग केलेली आहे, त्यामुळं ते बंद शोल्डर आहे आपलं तिथे. त्यामुळेच आपल्याला हे शोल्डर जे आहे हे आपल्याला सेपरेट करून घेता येणार नाही, पण कटिंग करताना आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे ते अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर बॅकचा गळा हा वेगळा आपण कट करणार आहोत आणि फ्रंटचा हा वेगळा करणार आहोत. म्हणजे फ्रंटचा गळा हा लहान आहे आणि बॅकचा हा मोठा आहे, त्यामुळे हे वेगळे वेगळे कटिंग करणार आहोत. तर बघा, शोल्डर जर तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर ते कटिंग करताना तुम्ही व्यवस्थित कटिंग करा, नाहीतर शोल्डर उतरू शकते. तर आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा आता जर तुम्हाला फ्रंटचा गळा मोठा करायचा नसेल आणि बॅकचाच गळा तुम्हाला मोठा करायचा असेल तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर बॅकची कटिंग आणि फ्रंटची कटिंग ही दोन्ही आपण वेगळी वेगळी करणार आहोत. त्यावेळेलाच तुम्हाला बॅकची कटिंग झाल्यावरती हे जे पायपिंग आहे हे तुम्हाला याची सिलाई तुम्हाला उकलून घ्यायची आहे. ठीक आहे, जर मोठा करायचा नसेल गळा तर मग तुम्हाला ही सिलाई उकलून घ्यायची आहे पूर्ण, कारण आपल्याला परत तिथे पायपिंग करायची असते, त्यामुळं आपल्याला ते पूर्ण पायपिंगची जी पट्टी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर याच्यामुळे थोडासा टाईम तुमचा जाईल, पण मग फ्रंटचा गळा जर वाढवायचा नसेल तुम्हाला तर, जर मग दोन्ही गळे थोडे थोडे वाढून घ्यायचे असेल, मोठे करून घ्यायचे असतील तर तुम्ही जशी मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे की दोन्ही बाजूला आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे, जेवढा आपल्याला गळा मोठा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण ते कटिंग करून घेणार आहोत डायरेक्टली. ठीक आहे, तर इथे बघू शकता तुम्ही इथे शोल्डर जॉईंट केलेला आहे, त्यानंतर पायपिंग केलेली आहे, म्हणून हे इथे सेपरेट आपलं शोल्डर होत नाही, त्यामुळे सेपरेट सेपरेट आपण कटिंग करू शकत नाही. जर तुमचं असं होत असेल की पायपिंग नसेल ब्लाऊजला आणि शोल्डर जे आहे ते वेगळे वेगळे होत असतील तर तुम्ही तशा पद्धतीने ते शोल्डर आधी उकलून घ्या, त्यानंतर बॅक जो पार्ट आहे, बॅकचा जो गळा आहे तो कटिंग करा आणि फ्रंटचा गळा नाही वाढवला तरीही चालतंय, कारण ते आपला सेपरेट आपण तिथे जॉईंट करू शकतो. या ब्लाऊजमध्ये आपण करू शकत नाही कारण याला पायपिंग आहे त्यामुळं. तर आता बघा इथे या पद्धतीने मी ब्लाऊज हे असं फोल्ड करून घेतलेलं आहे. जे बॅक पार्ट आहे आपला, म्हणजे मागची बाजू जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. दोन्ही शोल्डर असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहे. फ्रंट पार्ट थोडासा साईडला ठेवायचा आहे. बॅक पार्टची आपल्याला कटिंग करायची आहे, म्हणजे जो बॅक गळा आहे आणि आपण तिथे आखून घेतलेला आहे, चौकोन आकार आपण तिथे देऊन घेतलेला आहे, तर तो आपल्याला गळा व्यवस्थित गोलसर आकारामध्ये आपल्याला तो कट करायचा आहे. आणि बघा दोन्ही पार्ट असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहे, तिथे टाचपिन अटॅच केली तरीही चालेल तुम्ही. तर बघा अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचे आहे, नाहीतर कमी जास्त झाला तर गळासुद्धा आपला तसाच कमी जास्त होणार. तर इथे बघा आता थोडासा गोलसर आकार मी देऊन घेतलेला आहे. तर बघा जिथे आपण चौकोन बॉक्स तयार केलेला होता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वर घेऊन असा गोलसर आकार मी देऊन घेतलेला आहे. तर आपल्याला गोल आकारामध्येच गळ्याची कटिंग करायची आहे. तर या पद्धतीने मार्किंग तिथे करून घेतलेली आहे. दोन्हीही शोल्डर असे एकावर एक ठेवून घेतलेले आहे, मागं पुढं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तिथे टाचपिन अटॅच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा जो फ्रंट पार्ट आहे तो कटिंगमध्ये येणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा मी गळ्याची कटिंग करत आहे.
तर मी शोल्डरच्या खालीच कट केलेला आहे गडा, हे बघू शकता तुम्ही. आता इथून आपल्याला जर फ्रंटचा गडा आपल्याला वाढवून घ्यायचा नसेल तर इथून तुम्ही पायपिंग हे उकलून घेऊ शकता. म्हणजे ही पायपिंग जी आहे ती आपल्याला इथून काढून घेता येते. अशी शिलाई आपल्याला इथून खोलून घ्यायची आहे आणि त्यानंतर हळूच ती पट्टी आहे पायपिंगची ती आपल्याला इथून काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाढवून घ्यायचा नसेल फ्रंटचा गडा आणि फक्त बॅकचा गडा हा तुम्हाला घ्यायचा असेल मोठा करून तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. पण आता मला फ्रंटचा गडासुद्धा अर्धा इंचानी वाढवून घ्यायचा आहे, त्यामुळे मी तिथे कटिंग करून घेते. पण हे जर तुम्हाला नसेल लागत त्यामुळे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुम्ही इथपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आपण कटिंग केलेली आहे शोल्डरपर्यंत तिथून तुम्ही पूर्ण शिलाई ही उकलू शकता पायपिंगची. तर इथे बघा मी हुक अटॅच होती तर ते हुक मी इथे काढून घेत आहे, बघू शकता. तर ही हुक मी इथे काढून घेतलेली आहे आणि आता हा फ्रंटचा गडा आपण कट करून घेणार आहोत. तर इथे फोल्ड पट्टी आपण करत असतो पायपिंग घेताना, त्यामुळे इथे थोडासा जाडसर कपडा आहे. कटिंग करताना जर कटिंग करायची असेल तुम्हाला तर तेव्हा तुम्ही व्यवस्थित कपडा हा ठेवा, म्हणजे कुठलाही कपडा कटिंगमध्ये जाणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर हे कटिंग करा. तयार ब्लाऊज असते आणि खालचा कपडा जर व्यवस्थित ठेवला नाही आपण तर कट होऊ शकतो, म्हणजे ब्लाऊज कुठंही कट होऊ शकते, म्हणून ते व्यवस्थित
चेक करूनच कटिंग करा.
तर इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी हे कटिंग करून घेत आहे. तर जर तुम्हाला पाईप फ्रंटचा गडा कट करायचा नसेल तर तुम्ही एक बारीक सुई घ्या, त्याने तुम्ही पूर्ण पायपिंग हे खोलू शकता. तर या पद्धतीने मी हे फ्रंटचा गडासुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. एक पार्ट आपला झालेला आहे, दुसऱ्या साईडचा सुद्धा आपण तशाच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर हे शोल्डरची जी शिलाई आहे ती थोडीशी निघालेली आहे, तर जेव्हा आपण पट्टी अटॅच करणार आहोत पायपिंगची तेव्हा तिथे सुद्धा शिलाई आपण टाकून घेणार आहोत. तर आता हे दुसऱ्या साईडची जी पायपिंग आहे ते आपण आता इथे कट करून घेणार आहोत. बघा, जर तुम्हाला कट करायचं नसेल तर परत एकदा सांगते की तुम्ही या पद्धतीने सहजपणे आता शिलाई हे खोलू शकता. बारीक सुई घेतली आणि त्याने पूर्ण शिलाई अशी खोलू शकता तुम्ही. बॅक गडा कट केल्यानंतर हे इझी जाते.
तर आता हे कटिंग करून घेत आहे मी, बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला मागील गडा किंवा फ्रंट गडा एखाद्या जुन्या ब्लाऊजचा गडा जर वाढून घ्यायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की वाढवू शकता. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला जे ब्लाऊज आवडतं किंवा साडी आवडते पण त्या ब्लाऊजचा गडा लहान असल्यामुळे आपण ते यूज करत नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने जर गडा वाढवून घेतला तर नक्कीच ब्लाऊज हे तुमचं छान दिसेल आणि साडीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर बघा इथे फोल्ड केलेली जी पट्टी होती तीसुद्धा मी व्यवस्थित काढून घेते, म्हणजे अगदी फिनिशिंगमध्ये आपल्याला हे ब्लाऊज करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण असं गड्याची कटिंग आपली झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, गळा वाढवून घेण्याची खूप सोपी पद्धत आहे. गळा ब्रॉड झाल्यावर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आधीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे की गळा ब्रॉड झाल्यावर आपण कसा तो कमी करता येईल ते पण सांगितलेलं आहे. तर बघा आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंग साठी तुमच्याकडे मॅचिंग कपडा नसेल तर तुम्ही एखादा साडीमधला कपडा घेऊ शकता किंवा मग गोल्डन ज्या काही मॅच होत असेल ब्लाऊजवरती त्या पद्धतीने तुम्ही कपडा घेऊन इथे पायपिंग करू शकता. तर माझ्याकडे मॅचिंग कपडा आहे साडीमधला म्हणजे ब्लाऊजचाच, तर तो मी इथे यूज करणार आहे बघा पायपिंगसाठी. तर पायपिंगसाठी आपल्याला कशा पद्धतीने पट्ट्या काढायच्या आहेत ते बघा. तर कपडा हा असा ताणून बघायचा आहे, हे बघा असा ताणला जातो का कपडा तेव्हाच तिथली पट्टी तुम्हाला कट करायची आहे क्रॉसमध्ये. म्हणजे यामुळं आपली जी पायपिंग आहे ती खूप छान येते, म्हणजे पलटी होत नाही पायपिंग. तर बघू शकता तुम्ही, मी असे एक ते सव्वा इंचाची पट्टी असेल हे मी कट करत आहे इथे क्रॉसमध्ये. तर या पद्धतीने मी पूर्ण पट्ट्या इथे कट करून घेतलेल्या आहे क्रॉसमध्ये आणि जॉईंट करताना सुद्धा आपल्याला त्या क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या अशा क्रॉस तिथं ठेवायच्या आहेत, हे बघू शकता, आणि अशा आपल्याला त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर सर्व पट्ट्या आपण अशाच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत क्रॉसमध्ये.
आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो सुद्धा आपल्याला तिथे कट करून घ्यायचा आहे. पाईप जेव्हा आपण ह्या पट्ट्या अटॅच करतो आणि जो खाली एक्स्ट्रा कपडा दिसतो आपल्याला जॉईंट केल्यावरती तो आपल्याला तिथून कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे पट्ट्या मी जॉईंट केलेल्या आहेत आणि हा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर ही पट्टी आपली पूर्ण रेडी झाली. तर आता आपण इथे या पट्टीला काय करणार आहोत, अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि साईडनी शिलाई मारून घेणार आहोत. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यावरती जी फोल्ड बाजू आहे ना तिकडून मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि या पद्धतीने ती पट्टी तयार करून घेतली. आता हे ब्लाऊजच्या वरच्या सरळ बाजूकडून आपल्याला ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या सरळ बाजूकडून म्हणजे वरच्या बाजूकडून पट्टी मी ही जॉईंट करत आहे. तर बघा अर्धा इंच बाहेर सोडायची आहे आपल्याला पट्टी जॉईंट करताना आणि हलक्या हाताने आपल्याला ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. जॉईंट करताना आपल्याला पट्टीला किंवा ब्लाऊजला वडायचं नाही, अगदी हलक्या हाताने आणि एकसारखा कपडा आपला शिलाईमध्ये येईल अशा पद्धतीने पायपिंग सॉरी पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथे बघा शोल्डरची आपली शिलाई ही उखललेली होती म्हणजे निघालेली होती, तर तिथे आपण व्यवस्थित शिलाई करून घेणार आहोत शोल्डरची आधी, त्यानंतर मग पट्टी आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूची जे शोल्डरची शिलाई आहे ती निघालेली होती. तर या पद्धतीने शिलाई मी तिथे टाकून घेतलेली आहे आणि आता ही पट्टी आपण इथे अटॅच करून घेत आहोत बघा. तर दोन्ही पार्ट व्यवस्थित आपल्याला घ्यायचे आहेत. गळा कटिंग केल्यावरती आपण शिलाई घेतलेली नव्हती, अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस होतं ते वेगळं वेगळं होऊ शकते, पट्टी जॉईंट करताना खालीवर होऊ शकते, तर ते व्यवस्थित तुम्हाला बघून त्यानंतर पट्टी ही जॉईंट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पूर्ण पट्टी आपण इथे जॉईंट करून घेतलेली आहे, बघू शकता.
एक्स्ट्रा कपडा मला तिथे दिसतोय धागा वगैरे, तर तो मी लगेच कट करून घेत आहे. त्यामुळं पायपिंग आपली छान अशी फिनिशिंगमध्ये दिसेल. पायपिंग करताना हा एक्स्ट्रा कपडा खाली दिसणार नाही, म्हणजे दोन्ही बाजूनी पायपिंग हे फिनिशिंगमध्ये दिसेल, म्हणजे ब्लाऊजही आपलं फिनिशिंगमध्ये दिसेल त्यामुळं. तर बघा इथे पट्टी आपली जॉईंट झालेली आहे. तर या पद्धतीने आता ही पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर त्याआधी एक्स्ट्रा जो कपडा आहे, पट्टी ही फोल्ड करण्याच्या आधी म्हणजे पायपिंग करण्याच्या आधी हा एक्स्ट्रा जो कपडा दिसतो आपल्याला किंवा धागे वगैरे दिसत आहेत ते आपण इथे कट करून घेणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला ते एक्स्ट्रा धागे वगैरे कपडे वगैरे सगळे आपल्याला तिथे कट करून घ्यायचं आहे. त्यामुळं पायपिंग खूप छान येते फिनिशिंगमध्ये. आणि आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर जो कपडा आहे खालचा आपल्याला तो आपल्याला पट्टीच्या आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर पट्टी ही फोल्ड करून घ्यायची आहे. त्यामुळं जे काही धागे वगैरे आहेत ते मी कट करून घेते, म्हणजे पट्टी ही आपण जेव्हा फोल्ड करू तेव्हा त्याच्या खाली आपल्याला कुठलाही एक्स्ट्रा कपडा किंवा धागा दिसायला नको, त्यामुळं मी हे एक्स्ट्रा धागे कपडा हा कट करून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला कपडा, जो अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला होता. आणि त्यानंतर आतमधला कपडा हा या पट्टीच्या आतमध्ये टाकून पट्टी ही अशी फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे इथे पायपिंग आपण तयार करून घेणार आहोत. आता पायपिंग तयार करताना आपला जो आतमधला कपडा आहे तो पट्टीच्या आतमध्ये घेऊन त्यानंतर पट्टी ही व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. आणि पायपिंग तुम्हाला हवी तशी इथे करू शकता तुम्ही, म्हणजे जाड मोठी किंवा मग मीडियम अशा पद्धतीने करू शकता. फक्त तो पट जो कपडा आहे तो पट्टीच्या आतमध्ये आपल्याला घ्यायचा आहे फोल्ड करून. तर हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपल्याला ती पायपिंग करायची आहे. खालचा कपडा पट्टीच्या आतमध्ये घेत आहे मी आणि त्यानंतर पट्टी ही व्यवस्थित फोल्ड करून घेत आहे. आणि पायपिंग करताना नेहमी पायपिंगच्या मधात जे गॅप असते त्याच्यामध्येच आपल्याला ती सिलाई करून घ्यायची आहे. त्यामुळं पायपिंग खूप छान गोल आणि एकसारखी येते, भरून दिसते.
जिथे गॅप दिसते आपल्याला पायपिंगच्या मधात, पायपिंग आणि जे ब्लाऊजच्या मधात जे गॅप आहे त्याच्यामध्ये मी सिलाई करून घेत आहे पायपिंगची. बारीक शिलाई आपल्याला करायची आहे. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते की हा जो कपडा आहे खालचा तो आपल्याला पट्टीच्या आतमध्ये टाकून त्यानंतर वरच्या दोन बोटांनी आपल्याला तो कपडा हळूच हातात पकडायचा आहे, म्हणजे असा गोलसर करायचा आहे आपली जी पट्टी फोल्ड केल्यावरती, आणि त्यानंतर मग शिलाई टाकून घ्यायची आहे. सिलाई करताना इथे मी कुठलाही कपडा ताणून किंवा ओढून पकडत नाही आहे. जिथे फक्त आपलं शोल्डर जॉईंट आहे तिथेच थोडंसं आपल्याला पट्टी जॉईंट करताना थोडंसं ताणून घ्यायचं आहे आणि पायपिंग करताना सु करताना सुद्धा आपल्याला थोडासा तो तिथला कपडा आपल्याला ताणून घ्यायचा आहे, म्हणजे अशामुळं आपली जे शोल्डर जे आहेत ते खाली उतरणार नाहीत त्यासाठी. तर आता बघा इथे गोल आकार आहे आपला गळ्याचा, तर इथे व्यवस्थित तुम्हाला सिलाई करून घ्यायची आहे गोल आकारामध्ये. खूप छान अशी पायपिंग येत आहे. पूर्ण ब्लाऊज झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आता पूर्ण आपली पायपिंग इथे झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि याच्यामध्ये काही प्रश्न पडले असतील किंवा तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तर इथे बघा आता जो अर्धा इंच कपडा आपण एक्स्ट्रा घेतलेला होता तो व्यवस्थित मी फोल्ड करून घेतला आणि शिलाईही मागं पुढं करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपली पूर्ण पायपिंग इथे रेडी झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघू शकता तुम्ही, एक सारखी आपली पायपिंग आलेली आहे आणि बारीक आलेली आहे, त्याचबरोबर अशी उठून दिसणारी आलेली आहे. तर उलट्या बाजूकडून बघा अगदी फिनिशिंगमध्ये अशी आपली पायपिंग आलेली आहे. एक्स्ट्राचा जो कपडा किंवा धागे वगैरे काही दिसत नाही आहेत. उलट्या बाजूने सुद्धा खूप फिनिशिंगमध्ये अशी ही पायपिंग दिसत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर इथे बघू शकता जे काही मला एक्स्ट्रा धागे वगैरे दिसत आहे ते मी लगेच कट करते, यामुळं आपलं ब्लाऊज हे अगदी फिनिशिंगमध्ये दिसते. तर हे परत तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपली ही पायपिंग आलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप छान आणि उठून आणि भरून आलेली आहे, म्हणजे खूप छान अशी भरून दिसते आहे पायपिंग आपली. तर हे हे इथे तुम्हाला दाखवते बघा. आणि जी पट्टी आपण कट केलेली आहे क्रॉस पट्टी, तशाच पद्धतीने तुम्हाला क्रॉस पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळं हे पायपिंग जे आहे ती पलटी होत नाही. तर हे बघू शकता.
खूप छान अशी पायपिंग आपली इथे रेडी झाली. तर अगदी सोप्या पद्धतीने गडा कसा वाढवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, गड्याची कटिंग कशी करायची. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा.